विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवी बघा घटक चाचणी पहिली आहे. तर बघा, ही पहिला उतारा आहे, त्यातून तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. बघा खाली, तर बघा आकृती पूर्ण करा आहे. तर बघा यातील तिसरा प्रश्न आहे, तो तुम्हाला सोडवायचा आहे आ. तर बघा यातील दुसरा प्रश्न आहे, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर बघा प्रश्न दुसऱ्यामधील अ. तर बघा प्रश्न तिसरा चालू झालेला आहे. तिसऱ्यामधील अ आ, त्यातील बघा तिसरा आहे, समानार्थी शब्द लिहायचा आहे तुम्हाला. बघा त्यातील ई आकडा वाक्यांचा प्रकार ओळखून लिहायचा आहे बघा. आणि कृती चौथी बघा, खालीलपैकी एका विषयावर 8 ते 10 ओळी निबंध लिहायचा आहे बघा. इथं भारत देश महान हा निबंध लिहिलेला आहे. तुम्ही यातील दोन्हीपैकी कुठला पण एक लिहू शकता. तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.